देशातल्या पहिल्या भारतीय सर्जनशीलता तंत्रज्ञान संस्था परिसराचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन. मुंबई हे शहर चित्रपट आणि सर्जनशीलतेची राजधानी असून हे सर्जनशीलतेचं जागतिक केंद्र बनेल, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. सर्जनशील अर्थव्यवस्थेत भावी पिढी I I C टीच्या माध्यमातून आपलं योगदान देईल. ही संस्था मुंबईत उदयाला येणं हा महाराष्ट्राचा बहुमान, मुख्यमंत्री. मुंबईत झालेल्या पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेत अर्थात वेव्हजमध्ये झालेल्या सर्व उपक्रमांचं फलित सांगणारा अहवाल प्रसिद्ध. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार आणि पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर, विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला जबाबदार टी आर एफ अर्थात the resistance front संघटनेला अमेरिकेनं परदेशी दहशतवादी संघटना म्हणून केलं घोषित. स्वदेशी पाणबुडी सहाय्यक जहाज निस्तार आज भारतीय नौदलात होणार सामील. खोल समुद्रात जाण्याची क्षमता असलेल्या या जहाजामुळे पाणबुड्यांशी संबंधित बचाव कार्यात मोठं योगदान मिळण्याची अपेक्षा. अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता असलेल्या पृथ्वी दोन आणि अग्नी एक या लघुपल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची ओदिशातल्या चांदीपूर इथून यशस्वी चाचणी. राज्य सरकार आणि युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया यांच्यात ऊर्जा क्षेत्रातील संशोधन आणि धोरण विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार. आणि हंगेरीमध्ये बुडापेस्ट इथं सुरू असलेल्या कुस्ती स्पर्धेत भारताच्या सुजित कलकल याची पुरुषांच्या पासष्ट किलो वजनी गटात फ्रीस्टाईल प्रकारात सुवर्णपदकाला गवसणी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज सकाळी मुंबईत I I C T अर्थात देशातल्या पहिल्या भारतीय सर्जनशीलता तंत्रज्ञान संस्था परिसराचं उद्घाटन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रसार भारतीचे सचिव संजय जाजू, मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार इत्यादी मान्यवर देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी I I C टीच्या बोधचिन्हाचं अनावरण झालं आणि या संस्थेत आता अध्यापनाला सुरुवात झाल्याचं घोषित करण्यात आलं. प्रसारभारती आणि राज्य सरकार यांच्यात यावेळी एक सामंजस्य करार झाला.
एक ते चार मे दरम्यान मुंबईत झालेल्या जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषदेत अर्थात वेव्जमध्ये झालेल्या सर्व उपक्रमांचं फलित सांगणारा अहवाल यावेळी मांडण्यात आला. या परिषदेतच I I C टीच्या स्थापनेची घोषणा करण्यात आली होती. I I C टीचे पहिले अभ्यासक्रम ऑगस्ट महिन्यापासून सुरू होणार आहेत. या संस्थेत अठरा प्रकारचे अभ्यासक्रम शिकवले जातील, ज्यात gaming, post production, animation, comics अशा क्षेत्रांशी संबंधित अभ्यासक्रमाचा समावेश असेल. मुंबई हे शहर चित्रपट आणि सर्जनशीलतेची राजधानी असून हे केंद्र I I C टीचं केंद्र बनेल, हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प प्रत्यक्षात साकारेल असा विश्वास माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला. I I C टीमध्ये उद्योग आणि शिक्षण संस्था यांचा समन्वय साधण्यात आला आहे. या संस्थेत शिकवले जाणारे सतरा अभ्यासक्रम थेट उद्योगाशी निगडीत आहेत. हे अभ्यासक्रम वेगवेगळ्या कालावधीचे असतील असं त्यांनी सांगितलं.
बहुत कम समय में एक बड़ा अचीवमेंट हुआ है, जो कि देश के भविष्य के लिए, नौजवानों के लिए नए अपॉर्चुनिटीज़ क्रिएट करने के लिए एक बहुत बड़ा उपक्रम है। I I C T, Indian Institute of Creative Technologies. Technology आज के क्रिएटिव वर्ल्ड में जिस तरह से एक इंटीग्रल पार्ट बन चुकी है, उसमें बहुत ज़रूरी है कि हमारे क्रिएटिव इकोनॉमी में काम करने वाले जितने भी लोग हैं और जो इससे जुड़ना चाहते हैं, उन सबको हम नए स्किल्स दें, टेक्नोलॉजीज़ में ट्रेनिंग दें, नए टूल्स दें और दुनिया में जो बेस्ट हो रहा है उसको हम अपने यहाँ पर भारत में लेके आए और यहाँ से नए इंक्यूबेशन, नए आइडियाज़, नई टेक्नोलॉजीज़ भी भारत से बने।
सर्जनशील अर्थव्यवस्थेला दिशा देण्यासाठी एक जागतिक केंद्र बनवण्याच्या पंतप्रधानांच्या दूरदृष्टीनुसार ही संस्था मुंबईत उदयाला येणं हा महाराष्ट्राचा बहुमान असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. येत्या दोन वर्षात ही संस्था नावारूपाला येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सर्जनशील अर्थव्यवस्थेत भावी पिढी आपलं योगदान या संस्थेच्या माध्यमातून देईल असं ते म्हणाले. वेव्जनं सर्जनशील अर्थव्यवस्थेला नवीन आयाम दिला. वेव्ज बाजार, वेव्ज इंडेक्स या उपक्रमांना अतिशय कमी काळात उदंड प्रतिसाद मिळाला असं त्यांनी सांगितलं. वेव्जमधल्या भारत पॅव्हेलियनला एक कायमस्वरूपी स्थान देण्यासाठी याच आवारात भारत पॅव्हेलियन एका वस्तुसंग्रहालयाच्या स्वरूपात स्थापन करण्यात आलं आहे असं ते म्हणाले. मुंबईच वेव्सची जागतिक राजधानी असेल, प्रत्येक वेळी वेव्सचं आयोजन मुंबईच करेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तसंच त्यासाठी महाराष्ट्र सरकार निधीची वेगळी तरतूद करेल अशी घोषणा त्यांनी केली.
This is not just a event, it's a movement. But मैं उसके आगे कहता हूं कि now it has become a movement. ये एक आंदोलन हो गया है और उसी मूवमेंट का एक पार्ट, एक लीगसी के रूप में जो भारत सरकार ने पूरे देश के लिए और विश्व के लिए तैयार किया, ऐसा एक बहुत ही आइकॉनिक इंस्टीट्यूट I I C T, उसकी घोषणा उस समय की गई थी और रिकॉर्ड टाइम में आई आई सी टी के कैंपस का उद्घाटन आज मंत्री जी के साथ हम लोगों ने किया कि ये केवल इंस्टीट्यूशन नहीं होगा, ये दी इंस्टीट्यूशन होगा और यहाँ लोग केवल ट्रेनिंग के लिए नहीं आएंगे, केवल सीखने के लिए नहीं आएंगे, तो लोग इसको देखने के लिए भी आएंगे। इस प्रकार की ये इंस्टीट्यूट आज तैयार हो रही है. मैं ऐसा मानता हूं कि क्रिएटिव इकोनॉमी की अगली पीढ़ियों में सब लोग अपना एसोसिएशन ये आई आई सी टी के साथ बताएंगे. इस प्रकार की इंस्टीट्यूशन तैयार हो रही है.
मुंबईतील Indian Institute of Creative Technology म्हणजेच I I C T ही अशा प्रकारची पहिलीच संस्था आहे जी सर्जनशील उद्योगांमध्ये प्रतिभा आणि नवोन्मेषाला चालना देण्यावर लक्ष केंद्रित करेल. गोरेगाव येथील दादासाहेब फाळके चित्रनगरी येथे ही I I C T असेल आणि देशात या क्षेत्राच्या वाढ आणि विकासाला चालना देण्याचं महत्त्व लक्षात घेऊन आणि भारताला या क्षेत्रात जागतिक स्तरावरील एक अग्रणी बनवण्यासाठी A V G C X R क्षेत्रात शिक्षण, संशोधन, नवोन्मेष आणि कौशल्य विकासासाठी उत्कृष्टतेचं केंद्र म्हणून ही संस्था काम करेल. सर्जनशील अर्थव्यवस्था आणि मनोरंजन क्षेत्राची राजधानी असलेल्या मुंबईत स्थापन झालेली ही पहिली Indian Institute of Creative Technology संस्था शहराच्या मनोरंजन उद्योगासाठी एक उत्प्रेरक म्हणून काम करेल आणि जागतिक विस्तार सुकर करेल. I I C टीची स्थापना ना नफा संस्था म्हणून करण्यात आली आहे, ज्यामध्ये केंद्र सरकारचा वाटा हा अठ्ठेचाळीस टक्के असून महाराष्ट्र सरकारचा वाटा चौदा टक्के आहे. तर आघाडीच्या उद्योग संस्था फिकी आणि सी I I यांचा हिस्सा प्रत्येकी सव्वीस टक्के आहे. केंद्र सरकारनं पायाभूत सुविधांच्या विकासासाठी आणि प्रारंभिक कामकाजासाठी एकरकमी अर्थसंकल्पीय अनुदान आधीच दिलं आहे. त्यानंतर I I C T सर्व स्वयंपूर्ण पद्धतीने काम करेल. डिजिटल मीडिया आणि सर्जनशील तंत्र तंत्रज्ञान परिसंस्था तयार करण्याच्या दृष्टीनं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. तंत्रज्ञान आणि व्यवस्थापनासाठी I I T आणि I I am प्रमाणेच I I C T ही प्रसारमाध्यमं आणि मनोरंजन क्षेत्रासाठी एक जागतिक दर्जाची प्रीमियम संस्था असेल. मुंबईतील एन एफ डी सी परिसरात I I C टीचा तात्पुरता परिसर स्थापन केला जात आहे आणि लवकरच या संस्थेचं कामकाज सुरू होईल. अत्यंत कुशल अशा निर्मात्यांचा सातत्यपूर्ण प्रवाह निर्माण करून I I C T सर्जनशील अर्थव्यवस्थेसाठी एक अग्रगण्य जागतिक केंद्र म्हणून भारताचं स्थान दृढपणे स्थापित करेल. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमचे हात कधी इथे, कधी तिथे, इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे. मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार आणि पश्चिम बंगाल या राज्यांच्या दौऱ्यावर असून बिहारमधल्या मोतीहारी इथं होणाऱ्या कार्यक्रमात राज्यातल्या बहात्तरशे कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. रेल्वे, रस्ते, ग्रामीण विकास, मत्स्य व्यवसाय, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. दरभंगा इथं new software technology parks of इंडियाचं आणि पाटणा इथं अत्याधुनिक उष्मायन सुविधेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. बिहारमधील संपर्क व्यवस्था सक्षमीकरणाला चालना देणाऱ्या चार नवीन अमृत भारत रेल्वे गाड्या पंतप्रधानांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सुरू केल्या जाणार आहेत. त्यानंतर ते पश्चिम बंगालला भेट देतील. यावेळी दुर्गापूर इथं पंतप्रधानांच्या हस्ते पाच हजार कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण होणार आहे. त्यानंतर ते एका जाहीर सभेला संबोधित करतील. तेल आणि नैसर्गिक वायू, ऊर्जा, रस्ते आणि रेल्वे या क्षेत्रामधील प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयानं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेत जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला जबाबदार टी आर एफ अर्थात the resistance front या दहशतवादी संघटनेला जागतिक पातळीवरील दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं आहे. टी आर एफ ही संघटना पाकिस्तानस्थित लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेची आघाडी आणि प्रॉक्सी संघटना असून अमेरिकेच्या परराष्ट्र विभागानं टी आर एफचा परदेशी दहशतवादी संघटना तसंच जागतिक दहशतवादी संघटना म्हणून विशेष यादीत समावेश केला असल्याचं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी प्रसिद्धीला दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे.
अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या हितांचं रक्षण करण्यासाठी, दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी आणि पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं. टी आर एफनं पहलगाम दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली होती. बावीस एप्रिल रोजी झालेल्या या हल्ल्यात सव्वीस निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता. याशिवाय टी आर एफनं भारतीय सुरक्षा दलांवरील अनेक हल्ल्यांची जबाबदारी देखील स्वीकारली आहे. यात अलीकडच्या काळात दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या हल्ल्यांचा समावेश आहे असं या निवेदनात म्हटलं आहे. हे निवेदन अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या संकेतस्थळावर देखील पोस्ट करण्यात आलं आहे. निस्तार हे स्वदेशी पाणबुडी सहाय्यक जहाज आज भारतीय नौदलात सामील होणार आहे. विशाखापट्टणम इथं होणाऱ्या कार्यक्रमात या जहाजाचं जलावतरण होणार आहे. खोल समुद्रात जाण्याची क्षमता असलेल्या या जहाजामुळे पाणबुड्यांशी संबंधित बचाव कार्यात मोठं योगदान मिळण्याची अपेक्षा आहे. हिंदुस्थान शिपयार्ड लिमिटेडनं या जहाजाची निर्मिती केली. ते अत्याधुनिक प्रणालीनं सज्ज आहे. देशातच डिझाईन केलेलं आणि बांधणी केलेलं निस्तार हे जहाज संरक्षण उत्पादनात आत्मनिर्भर होण्याच्या दिशेनं भारताच्या प्रयत्नांमधलं एक मोठं पाऊल आहे. अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता असलेल्या पृथ्वी दोन आणि अग्नी एक या लघु पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची भारतानं यशस्वी चाचणी केली आहे. ओडिशातल्या चांदीपूर इथल्या एकात्मिक चाचणी तळावरून ही यशस्वी चाचणी घेऊन देशाच्या संरक्षण दलांच्या सामरिक प्रतिकारक्षमता दाखवून दिल्या गेल्या. या प्रक्षेपणांनी सर्व परिचालनात्मक तसंच तांत्रिक मापदंड पार केले. स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांड अंतर्गत या चाचण्या घेण्यात आल्या, अशी माहिती संरक्षण मंत्रालयानं दिली आहे. पृथ्वी दोन या क्षेपणास्त्राचा पल्ला साडेतीनशे किलोमीटरचा असून पाचशे किलोमीटरपर्यंत माफ करा पाचशे किलोपर्यंत आण्विक शस्त्रास्त्र वाहून नेण्याची त्याची क्षमता आहे. तर अग्नी एक क्षेपणास्त्राचा पल्ला सातशे ते नऊशे किलोमीटर आहे. ते एक हजार किलो किलोग्रॅम भार वाहण्यास सक्षम आहे. देशानं बुधवारी आकाश प्राईम या क्षेपणास्त्राचीही यशस्वी चाचणी केली. हे क्षेपणास्त्र साडेचार हजार मीटर किंवा त्याहून अधिक उंचीवरील लक्ष्याचाही भेद घेण्यास सक्षम आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमचे हात कधी इथे, कधी तिथे, इथे इथे, कधी तिथे तिथे. यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे. मग ते पोचतात इथे आणि इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन. इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राज्य सरकार आणि युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया यांच्यात ऊर्जा क्षेत्रातील संशोधन आणि धोरण विकासासाठी सामंजस्य करार झाला. या करारामुळे राज्यातील ऊर्जा क्षेत्रात संशोधन, तांत्रिक नवकल्पना आणि धोरणात्मक सहकार्याला गती मिळण्याचा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. ऊर्जेचा स्वच्छ, विश्वासार्ह आणि परवडणारा पुरवठा, ऊर्जा साठवणूक उपाय, वीज बाजार रचना, ग्रीड प्रसारण प्रणालीतील सुधारणा, हवामानाशी जुळवून घेणारी धोरणं आणि प्रशिक्षण कार्यक्रम या क्षेत्रांमध्ये संयुक्त काम होणार आहे. यामुळे स्वच्छ, विश्वासार्ह आणि शाश्वत ऊर्जेच्या दिशेनं सहकार्याचा नवा अध्याय सुरू होतो आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस असून अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चा होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पारनेर नजर नेवासा श्रीगोंदा इथं सहा कोटी पंच्याण्णव लाख रुपयांच्या पंचेचाळीस विकास कामांना शासकीय मान्यता मिळाल्याबाबतचा बनावट आदेश काढल्याप्रकरणी शासनानं वारंवार सूचना करूनही संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करणाऱ्यात हलगर्जीपणा करण्या करणाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करू, असं आश्वासन ग्रामविकास आणि पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी आज विधानसभेत दिलं. आमदार काशीनाथ दाते यांनी याबद्दलची लक्षवेधी सूचना केली होती. अशाच प्रकारे बनावट शासन आदेश काढल्याचं आणखी एक प्रकरण समोर आलं असून त्याची चौकशी करून गुन्हा दाखल केला असल्याचंही गोरे यांनी सांगितलं. असे इतरही काही शासन आदेश आहेत का याचीही चौकशी करू. यात जे दोषी आढळतील ते कोणीही आणि कितीही मोठ्या पदावर असले तरी त्यांच्यावर कारवाई करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. विधान परिषदेत विशेष सत्रात नियम दोनशे साठ अन्वये मांडलेल्या ठरावावर चर्चा सुरू आहे. हंगेरीमध्ये बुडापेस्ट इथं सुरू असलेल्या कुस्ती स्पर्धेत भारताच्या सुजित कलकल यानं पुरुषांच्या पासष्ट किलो वजनी गटात फ्रीस्टाईल प्रकारात सुवर्णपदकाला गवसणी घातली. अंतिम लढतीत सुजितने अझरबैजानच्या चार वेळा विजेत्या राहिलेल्या अली राहिमजादे याचा पाच एक असा दणदणीत पराभव केला. या विजयामुळे United World Wrestling Ranking स्पर्धेत देशाचं या वर्षातलं हे पहिलं सुवर्णपदक ठरलं आहे. तर भारताच्या राहुलनं सत्तावन्न किलो वजनी गटात जर्मनीच्या खेळाडूचा चार शून्य असा पराभव करत कांस्यपदक पटकावलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या पहिल्या भारतीय सर्जनशीलता तंत्रज्ञान संस्था परिसराचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन. मुंबई हे शहर चित्रपट आणि सर्जनशीलतेची राजधानी असून हे सर्जनशीलतेचं जागतिक केंद्र बनेल, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास.
सर्जनशील अर्थव्यवस्थेत भावी पिढी I I C टीच्या माध्यमातून आपलं योगदान देईल. ही संस्था मुंबईत उदयाला येणं हा महाराष्ट्राचा बहुमान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुंबईत झालेल्या पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेत अर्थात वेव्जमध्ये झालेल्या सर्व उपक्रमांचं फलित सांगणारा अहवाल प्रसिद्ध. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार आणि पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर, विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला जबाबदार टी आर एफ अर्थात the resistance front या संघटनेला अमेरिकेनं परदेशी दहशतवादी संघटना म्हणून केलं घोषित. स्वदेशी पाणबुडी सहाय्यक जहाज निस्तार आज भारतीय नौदलात होणार सामील. खोल समुद्रात जाण्याची क्षमता असलेल्या या जहाजामुळे पाणबुड्यांशी संबंधित बचाव कार्यात मोठं योगदान मिळण्याची अपेक्षा आहे. अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता असलेल्या पृथ्वी दोन आणि अग्नी एक या लघुपल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची ओदिशातल्या चांदीपूर इथून यशस्वी चाचणी. राज्य सरकार आणि युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया यांच्यात ऊर्जा क्षेत्रातील संशोधन आणि धोरण विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार. आणि हंगेरीमध्ये बुडापेस्ट इथं सुरू असलेल्या कुस्ती स्पर्धेत भारताच्या सु भारताच्या सुजित कलकल यांची पुरुषांच्या पासष्ट किलो वजनी गटात फ्रीस्टाईल प्रकारात सुवर्णपदकाला गवसणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
आदिदेव नमस्तुभ्यं.